Aundh Pusegaon रोडवरील खटाव तालुक्यातील विसापूर येथे ढगफुटी सदृश्य पाऊस झाला असल्याने ओढ्याला आलेल्या पुरात दुचाकी वाहून गेली असल्याची माहिती समोर येत आहे. satara जिल्ह्यातील दुष्काळी पट्ट्यात ढगफुटी सदृश्य पाऊस विसापूर गावात पडलेला आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झाले आहे. रस्त्यादरम्यान पुलावरून पाणी जात असताना दुचाकी वाहून गेली. दुचाकीवर बसलेला व्यक्ती देखील या पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची माहिती समोर येत आहे.
12वी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management sataraची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता 310 बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, satara.
Mobile number 9604066002.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.